नमस्कार. नक्की काय खरं आहे आणि काय खोटं आहे हे जाणून घेण्यासाठी आता थेट काव्याने पार्थला म्हटलेलं असतं, पार्थ एक काम करा. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, ओ काव्याबाई, आज चक्क तुम्ही मला पार्थ म्हणालात. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, म्हणजे तुमचं नाव पार्थच आहे ना? त्यावर पार्थ म्हणत असतो, अहो असं काय करताय तुम्ही, तर मला देशमुख म्हणता ना. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, आता आडनाव आणि नाव याच्यामध्ये आपल्याला खेळत बसायचं आहे का? त्यावर पार्थ म्हणत असतो, नको नको, बोला काय बोलायचं तुम्हाला. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, मी काय म्हणते, ती रम्या तुमच्यावर आधीपासून जीव ओवाळते, बरोबर आहे ना? तुमच्या पाठीमागे येते, तुम्हाला कळतंय मला काय म्हणायचं आहे? त्यावर काव्याला थेट पार्थ म्हणत असतो, अहो मला आता तुम्ही तिच्या प्रेमात वेडे व्हायला भाग पडताय की काय? त्यावर काव्या म्हणत असते, गप्प बसा, मी काय सांगते ते ऐका. त्या रम्याचा गैरसमज आहे की मी तुमच्या बरोबर व्यवस्थित वागत नाही, तुमच्यावर म्हणावं तसं प्रेम करत नाही. त्यावर पार्थ म्हणत असतो, काय चुकीचं आहे तिचं, तुम्ही माझ्यावर प्रेम करता? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, विषय भलतीकडे नेऊ नका, मी काय म्हणते ते ऐका. त्या रम्याला तुमच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढा, तिला असं भासवा की खरंच तुम्हीही तिच्या प्रेमामध्ये अलगद एंट्री करत आहात, वेडे होत आहात, तुम्हालाही ती आवडायला लागली आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, अहो याने काय होणार आहे, ती आणखीनच माझ्याजवळ येईल, माझ्या मिठीत येईल, तुम्हाला चालेल ते? त्यावर काव्या म्हणत असते, कसं चालेल मला? त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, अहो असं फुचकारा मारणाऱ्या मांजरीसारखं अंगावर धावू नका हो, भीती वाटते मला. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो ना, मग मी काय सांगते ते पूर्ण ऐका ना, मध्ये मध्ये का बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता पार्थ गप गुमान बसलेला असतो. काव्या बोलू लागते, बोलता बोलता काव्या बोलते, अहो किती वेळ बोलते मी, तुम्ही काहीतरी बोला. त्यावर पार्थ म्हणत असतो, असं काय करताय, तुम्हीच मला म्हणालात ना गप्प बसा म्हणून, म्हणून मी गप्प बसलो आहे, हाताची घडी तोंडावर बोट. त्यावर काव्या म्हणत असते, अहो मी काय बोलते त्याच्यावर प्रतिक्रिया तरी द्या. त्यावर पार्थ म्हणत असतो, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण याने काय होणार आहे? त्यावर काव्या म्हणत असते, आपल्याला रम्याकडून नक्की सत्य काय आहे हे जाणून घेता येईल. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, काव्या मॅडम काळजीच करू नका तुम्ही, तुमचं हे मिशन सक्सेसफुल करण्यासाठी मी अगदी जीवाची रात्र करीन. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, जीवा जीवा कुठून आला मध्ये? त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, अहो रक्ताचं पाणी, रक्ताचं पाणी करीन असं म्हणायचं होतं मला. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काय भलतंच मॉडेल माझ्या नशिबी आलंय. आणि अशातच आता थेट पार्थ हा खाली गेलेला असतो तेव्हा तिथे रम्या समोरून जात असताना पार्थ म्हणत असतो, रम्या जरा एक काम करशील का माझं? त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ तू एखादं काम सांगितलंस आणि मी ते करणार नाही असं का वाटतंय तुला? बोल काय करायचंय मी? त्यावर पार्थ म्हणत असतो, मला एका ठिकाणी जायचं आहे, येशील का माझ्याबरोबर? त्यावर पार्थला थेट रम्या म्हणत असते, एनी टाईम. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, चल मी गाडी काढतोय. त्यावर लगेचच आता रम्या बाहेर जाऊन उभी असते. तिला वाटलं पार्थ फोर व्हीलर काढेल आणि अशातच आता पार्थने मागून स्पोर्ट्स बाईक काढलेली असते आणि ती पाहून लगेचच रम्या म्हणत असते, पार्थ आपण चक्क बाईकवरून जाणार आहोत? त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, का बाईकवर बसायला जमत नाही का तुला? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, पार्थ असं काय करतोयस? बाईकवर बसण्यासाठी मी तर नेहमी आतुर असते, तुला तर माहिती आहे बाईकवरच बसायला मला आवडतं. त्यावर पार्थ म्हणत असतो, मग बस लवकर. आणि अशातच आता थेट वरून काव्या तर सगळं काही पाहत असते. पार्थ हा मेन सीटवर बसलेला असतो आणि मग रम्या मागे बसते. आता रम्याने थेट पार्थच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि त्यावेळेला थेट आरशामधून पार्थ वरती असलेल्या काव्याकडे पाहत असतो. काव्याच्या अंगाची आग झालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पार्थ ते सगळं दृश्य पाहत असतो आणि तेवढ्यात रम्याने आता जवळ सरकून पार्थला जणू आपला बॉयफ्रेंड समजून आवळण्याचा प्रयत्न ते करणारच असते. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, रम्या बसलीस ना नीट नीट पकडा. आणि अशातच आता रम्याने पार्थच्या कमरेत हात घातलेला असतो आणि तेवढ्यात पार्थ थेट तिथून बाईक बाहेर नेऊन पळवतो. अशातच आता लॉंग ड्राईव्हला आपण चाललोय की काय असं रम्या पार्थला विचारते. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, लॉंग ड्राईव्हला? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, हो, अशी स्पोर्ट्स बाईक घेऊन यावेळेला कोणीही लॉंग ड्राईव्हलाच जातं ना. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो, हल्ली मला वाटलं की जरा फिरावं, हरकत नाही आहे ना तुझी? त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ का हरकत असेल माझी? आणि मग जसो जणू आता पार्थने रम्याबरोबर गुलुगुलू बोलायला सुरुवात केलेली असते आणि ही रम्या पार्थच्या प्रेमामध्ये आधीपासूनच वेडी असल्यामुळे रम्या अलगतच आता पार्थच्या गोड गोड बोलण्याला फसलेली असते. तेवढ्यात पार्थ म्हणत असतो, रम्या मला एक सांग, नक्की काय चाललंय? खरंच मी तुला आवडतो का? त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ हे काय विचारतोयस तू? तुला माहिती आहे ना माझ्या वॉर्डरोबमध्ये तुझे लहानपणापासूनचे सगळे फोटो मी अगदी जपून ठेवलेले आहेत. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो, त्याच्यावरून तर सिद्ध होतंय की तुझं माझ्यावर प्रेम आहे. पण कसं आहे ना रम्या, शेवटी काही गोष्टी आहेत त्या आपल्याला समजून घेतल्याच पाहिजेत. त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ हवं तर मी तुला वेळ देते, पण जरा विचार कर, आपल्या नात्याला आपण पुढं नेलं पाहिजे. त्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या काही गोष्टी आहेत ज्या क्लिअर झाल्या पाहिजेत, तोपर्यंत मला काही विचार करता येणार नाही. त्यावर रम्या म्हणत असते, कसल्या गोष्टी? त्यावर पार्थ म्हणत असतो, नक्की काय प्रकरण आहे? मध्यंतरी जो दीपक आपल्या घरी आला होता त्याचं सत्य अजूनही गूढच आहे. त्यावर मात्र रम्या म्हणत असते, पार्थ मी तुझ्यापासून काही लपवून ठेवू इच्छित नाही, मला तुला सगळंच सांगायचं आहे. पण कसं आहे ना, शेवटी तुला मिळवण्यासाठी मला काहीतरी षडयंत्र करावं लागलं. पण जर तू अशीच साथ मला देणार असशील ना तर मात्र मी तुला सगळं काही सांगायला तयार आहे. त्यावर लगेचच आता पार्थने स्टार्ट टू एंड रम्याला असं म्हटलेलं असतं, काळजी करू नकोस, मी तुझा विचार करतोय. आणि अशातच रम्याने आता पार्थला नकळतपणे सगळं सांगायला सुरुवात केलेली असते आणि पार्थने ते आधीच रेकॉर्डिंग ऑन करून जणू रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. रम्याला याचा थांगपत्ताही नसतो. इकडे घरी आल्यानंतर आता थेट काव्या विचारत असते, काय मिस्टर देशमुख कुठे फिरलात तुम्ही? आणि काय हो आरशातने माझ्याकडे पाहत होता तुम्ही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, का तुम्हीच मला सांगितलं होतं ना, आणि त्याचाही तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? त्यावर काव्या म्हणत असते, मी तुम्हाला काय सांगितलं होतं हे तुम्ही विसरताय का? मी तुम्हाला. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, अहो काव्या, अहो असं सगळं करताना असं सगळं होणारच ना. तुम्ही मला सांगा त्या स्पोर्ट्स बाईकवर कसं काय वेगळं बसणार होतो? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, नका मला त्या गोष्टी सांगू, त्या गोष्टी विचार करूनही माझं डोकं फिरतं आणि माझं एकदा डोकं फिरलं तुम्हाला माहिती आहे मी कोणाचंच काय ऐकत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पार्थला काव्या म्हणत असते, एक काम करा, आता तर माझ्याशी काही बोलूच नका, मी तुमच्याशी बोलू इच्छित नाही, माझं डोकं शांत झालं का आपण या विषयावर बोलू. त्यावर पार्थ म्हणत असतो, एक सांगू का तुम्हाला, तुम्हीच सांगता तुम्हीच करायला भाग पडता, मग मी केलं का तुम्हाला असं वाटतं की तुमचं चुकलं नाही माझं चुकलं आहे, माझं चुकलं तरी तुम्हाला वाटतं तुमचं चुकलेलं नाही आहे, कारण माझं चुकलं चुकलेलं नसतं. त्यावर काव्या म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, जरा गप्प बसा ना, आधीच माझं डोकं फिरलंय आणि त्यात तुम्ही माझं डोकं फिरवताय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आजच्या भागाबद्दल कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.